नाशिकमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. यात सर्पदंशामुळे एका चिमुकलीला आपला जीव गमवावा लागला. खेळत असताना तिला सर्पदंश झाला होता. 6 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. नाशिक तालुक्यातील चिंचोली फाटा मोहोगाव शिवार येथे ही घटना घडली. मात्र डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे 6 वर्षाच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. सिन्नर येथील 6 वर्षाची मुलगी ही सुट्ट्यांमध्ये चिंचोली फाटा येथे आजीबाबांकडे आली होती. खेळता खेळता सकाळी 11 वाजेच्या सुमारास तिला सर्पदंश झाल्याने अस्वस्थ वाटायला लागलं. त्यानंतर तिचे आजोबा रामकृष्ण भिसे यांनी औषधोपचारासाठी तिला शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं. यावेळी आरोग्य केंद्रातील डॉक्टरांकडून तिला तपासण्यासाठी विलंब करण्यात आला. यानंतर त्यांनी 2 ते 3 गोळ्या देऊन तिला घरी जाण्यास सांगितलं. मात्र घरी गेल्यानंतर तिला जास्त त्रास होऊ लागला आणि तिला नाशिकच्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथील डॉक्टरांनी तिला तपासून मयत घोषित केलं असं नातेवाईकांनी सांगितलं आहे. शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे 6 वर्षीय बालिकेचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या आई आणि आजोबांनी केला आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे.